यशाची चव जर चाखायची असेल तर आवडत्या गोष्टींचा त्याग हा माणसाला करावाच लागतो. तेव्हाच माणसाच्या मनाला खऱ्या अर्थाने शांतताही मिळते. ज्यांच्या पाठीशी कोणीही नसते त्यांची पाठराखण ही स्वतः परमेश्वरच करत असतो. कारण नसताना जर आपल्याशी कधीही न बोलणारी लोकं जर जास्तच गोड बोलू लागली तर समजून जा की त्यांचं काहीतरी काम काढून घेण्यासाठीच ते जास्त गोड बोलत आहेत. आयुष्यातील काही निर्णय हे चुकतात किंवा फसतात, पण खरं तर ते आपल्याला वागायचं कसं हे शिकवत असतात. आपल्या प्रामाणिकपणावर आणि आपल्या चांगल्या कर्मावर एवढा विश्वास ठेवा की योग्य वेळ आली की ते आपल्याला इतकं भरभरून देतात की आपल्याला दुसरं काही मागायची वेळच येत नाही. योग्य वेळ ही कधीच स्वतः येत नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवून ती आपल्याला आणावी लागते. इतरांचे मन जिंकण्याचा प्रयत्न करणे हा जर तुमचा हेतू असेल तर तुम्हाला दुसरीकडे कुठेही आनंद शोधण्याची गरजच नाही. माणूस एक वेळ आपली सवय बदलू शकतो, पण आपला मूळ स्वभाव आहे तो मात्र कधीच बदलत नाही, तो तसाच राहतो. माणूस जेव्हा जास्त गोष्टी आपल्या मनात साठवतो व त्या कोणाला सांगू शकत नाही तेव्हा माणूस तणावाखाली राहतो. ज्यांना खरं बोलायची सवय असते त्यांच्यात एकटं राहायची हिंमतही असते, कारण खरं बोलणाऱ्यांना कधीच कोणी साथ देत नाही. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची खरी संपत्ती म्हणजे चांगले विचार, कारण पैसा हा माणसाला वाईट मार्गावरही घेऊन जाऊ शकतो, पण चांगले विचार हे माणसाला कायमच योग्य मार्गावरच घेऊन जातात आणि ते कोणी चोरूही शकत नाही. आयुष्यात थोडं तरी दुःख हे सहन केल्याशिवाय माणसाला सुखाची खरी किंमत कळत नाही. आपल्या स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव स्वीकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आपलं आयुष्य आहे. आपल्याला आयुष्यात भेटणाऱ्या व्यक्ती, वस्तू आणि आनंद हे ज्या वयात भेटायला हवेत त्याच वयात भेटावे, नाहीतर वेळ निघून गेल्यानंतर मिळालेल्या या गोष्टींना काहीच किंमत उरत नाही. ज्यांना भावना कळतात तेच लोक रडतात, नाहीतर खोट्या लोकांचे चेहरे हे आपल्यासमोर एक असतात आणि आपल्या माघारी हसरे असतात. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.